गुरुवार सहा जून या दिवशी आहे shani jayanti. दरवर्षी शनिदेवाचा जन्मदिवस वैशाख अमावस्येला साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष, शनीची महादशा, साडेसाती किंवा ढेया आहेत त्यांच्यासाठी हा दिवस खास मानला जातो. या व्यतिरिक्त ज्यांच्या कुंडलीत शनीची स्थिती कमकुवत आहे किंवा काही ग्रहांच्या संयोगानं नकारात्मक प्रभाव जाणवतो अशा सर्वांनी शनी जयंतीनिमित्त न्यायदेवता शनी महाराजांची पूजा आवर्जून करावी. त्याचबरोबर शनी जयंतीच्या निमित्तानं एक सोपा उपायसुद्धा करावा, ज्यामुळे शनीची कृपा तर मिळेलच आणि तुम्हाला शनीच्या क्रोधापासूनही आराम मिळू शकतो. या दिवशी काय करावं याबद्दल चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. तर सहा जून गुरुवारी रोजी shani jayanti आहे. या दिवशी वैशाख अमावस्यासुद्धा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून दैनंदिन कामं आटपावी. त्यानंतर शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. त्यानंतर शनी स्तोत्र किंवा शनी कवच याचं पठण करावं. या दोनपैकी कोणतंही एक पठण केल्यास शनिदेवासंबंधित समस्या दूर होऊ शकतात असं म्हणतात. पद्मपुराणानुसार shanidev एकदा रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार होते, तेव्हा ज्योतिष्यांनी राजा दशरथ यांना त्याचे काय परिणाम होतील हे सांगितलं. आता बारा वर्ष दुष्काळ पडेल असा विचार करून राजा दशरथ काळजीत पडले. तो शनिदेवाशी युद्ध करण्यासाठी नक्षत्रात पोहोचले. त्याचे धैर्य पाहून shanidev प्रसन्न झाले आणि बारा वर्ष आपल्या राज्यात दुष्काळ पडणार नाही असं वरदान दिलं. यावर प्रसन्न होऊन राजा दशरथानं शनिदेवांची स्तुती केली. त्या काळात त्यांनी शनिस्तोत्राची रचना केली. shanidev म्हणाले की जो कोणी या स्तोत्राचं खऱ्या मनानं पठण करेल त्याला शनिदेवाकडून कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. सकाळ, दुपार आणि संध्याकाळी या स्तोत्राचं पठण करणाऱ्याला शनीची पीडा अजिबात होणार नाही. म्हणूनच शनी जयंतीच्या दिवशी शनी स्तोत्र किंवा शनी कवचाचं पठण आवर्जून करावं. यामुळे आपल्याला शनिदेवाचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होऊ शकतात. शनी जयंतीच्या दिवशीच नाही तर शनिवारी सुद्धा शनी स्तोत्राचं पठण केलं जाऊ शकतं. शनी जयंतीच्या दिवशी आणखी कोणती शुभ कार्य करावीत तर शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा आवर्जून वापर करावा. काळ्या रंगाच्या तिळापासून बनलेले खाद्यपदार्थ पूजेमध्ये अर्पण करावेत. शनी जयंतीला तेल, काळे तीळ, शूज, चप्पल, छत्री, पैसा, धान्य इत्यादी वस्तू दान कराव्यात. शनिदेवासह हनुमानजींचीही पूजा करावी. देवासमोर दिवा लावून हनुमान चालिसाचं पठण करावं किंवा सीताराम मंत्राचा जप करत राहावा. यामुळे सुद्धा आपल्याला शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असं म्हणतात. याही व्यतिरिक्त शनी जयंतीच्या दिवशी ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा.
किंवा शनिदेवाची पूजा करत असताना ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचं पठण नक्की करावं. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शनिदेवाला कर्मफळाचा दाता म्हटलं जातं. त्यांच्याकडे व्यक्तीच्या सर्व कामांचा लेखाजोखा असतो. त्यानुसार shanidev व्यक्तीला फळ प्रदान करत असतात. असं मानलं जातं की योग्य विधीनं शनिदेवाची पूजा केल्यानं शनिदोषापासूनही मुक्ती मिळते आणि शुभ परिणामही प्राप्त होऊ शकतात. याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला काही गोष्टी अर्पण कराव्यात. त्यामध्ये शमीची पानं, निळे फूल म्हणजेच गोकर्णाची फुलं, मोहरीचं तेल, काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा, नारळ इत्यादी वस्तू शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला आवर्जून अर्पण कराव्यात. त्याचं योग्य फळ निश्चितच प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर शनिदेवाची पूजा केल्यानं कुंडलीतील शनीची स्थितीही मजबूत होऊ शकते. तर सहा जून रोजी shani jayanti आहे. आता जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनीची साडेसाती आणि ढेयेचा प्रभाव असेल तर शनिदेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत जिथे जाऊन नुसत्या दर्शनानं मनाला शुभ फळही मिळू शकतं आणि माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते असं सांगितलं जातं. तर तुम्हीसुद्धा सहा जून रोजी शनी जयंतीच्या निमित्तानं शनिदेवाच्या दर्शनाला नक्कीच जाऊ शकता. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनानं शनी स्तोत्राचं किंवा शनी कवचाचं पठण केल्यानं सुद्धा अनेक पटींनी लाभ प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारे सेवा करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.